जिल्हाधिकारी तहसीलच्या दारी. ग्रामीण भागातील जनतेला कोणतेही काम किंवा समस्या असतील तर आता जिल्हाधिकारी कार्यालयात जाण्याची गरज राहणार नाही. थेट जिल्हाधिकारीच व्हिडिओ कॉलच्या मार्फत तहसीलच्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. बघूयात.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा आकारमान आणि प्रशासनाच्या दृष्टीने मोठा जिल्हा आहे. ग्रामीण भागातील जनतेला कोणतीही नागरी समस्या किंवा प्रशासकीय काम पडल्यास थेट छत्रपती संभाजीनगरात यावं लागतंय. सोयगाव, सिल्लोड, वैजापूर आणि सर्व नऊ तालुक्यातील आकारमान बघितले तर सामान्य माणसाला सरकार दरबारी चकरा माराव्या लागतात. कधी जिल्हाधिकारी भेटतात किंवा प्रशासकीय कामात व्यस्त असल्याने भेट होत नाही. काम किरकोळ असेल तर लांबचा प्रवास परवडत नाही. कामाचा खोळंबा होऊ नये याकरिता जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आगळावेगळा उपक्रम राबवत यावर नवीन उपक्रम राबवण्याचा संकल्प घेतलाय. आता तालुक्यातील किंवा ग्रामीण भागातील जनतेला काही समस्या किंवा प्रशासकीय काम असेल तर जिल्हाधिकारी व्ही सी मार्फत स्वतः दिलेल्या वेळेत ऑनलाईन उपस्थित राहतील. जनतेला ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा या माध्यमातून प्रयत्न करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कार्यालयातून प्राप्त झाली आहे.